खेड येथे भाजपाच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ सुरेखाताई खेराडे आणि खेड शहराध्यक्ष अनिकेत कानाडे यांच्या नेतृत्वाखाली भरणे येथील महिलांनी भारतीय जनता पार्टी या पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी महिला प्रदेश अध्यक्ष सौ चित्राताई वाघ यांनी महिलांना व्हिडिओ कॉल करून शुभेच्छा दिला व त्यांच्याशी संवाद देखील साधला. यावेळी या कार्यक्रमासाठी महिला जिल्हाध्यक्षा सौ सुरेखाताई खेराडे, शहराध्यक्ष श्री अनिकेत कानाडे, संजीवनी शेलार, कोमल खेडेकर, माजी नगराध्यक्ष आबा जोशी, संजय बुटाला, माजी नगरसेवक परिमल भोसले, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष विनोद कदम, अजय तोडकरी, सुहास सोहनी, उदय खेडेकर, उल्हास बाळ, रोहन राठोड, साई पवार आदींसह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष अनिकेत कानाडे यांनी सर्व महिलांचे भाजपा पक्षात स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.